डॉ. शेखर जांभळे यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारात सिंहाचा वाटा. काकीला सांगा, मामाला सांगा या लोकप्रिय विचाराचे जनक खोपोलीचे भावी नगराध्यक्ष डॉ. शेखर जांभळे यांनी उडवून केली प्रचारात धमाल. लोकसभा निवडणुकीत आप पक्षामध्ये असताना संजोग वाघेरे यांचा केलेला प्रचार संपूर्ण रायगड जिल्ह्यात सर्वांचे लक्ष वेधून घेणारा होता. चोवीस वर्ष समाजकारणात आगळा वेगळा ठसा असणारे डॉ. शेखर जांभळे यांना खोपोली व पंचक्रोशीत मानणारा चाहता वर्ग आहे. डॉ. शेखर जांभळे यांच्या नेतृत्वगुणाची चमक ओळखून आपच्या माध्यमातून आमदारकी न लढता शिवसेना पक्षात येऊन शहराचा विकास करावा असे आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केल्यावर ठोस समाजकार्य करण्याची मनीषा बाळगून असणारे डॉ. शेखर जांभळे यांनी निवडणुकीच्या ऐन तोंडावर स्वतःच्या इच्छेचा त्याग करीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. कर्जत-खालापूर विधानसभेचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारात जीव ओतून काम केले आहे. प्रचारात मग्न असलेले डॉ. शेखर जांभळे यांच्या नेतृत्वावर विश्वास असणारे तीनशे पेक्षा जास्त सहकारी यांनी आम आदमी पार्टीचा जाहीर राजीनामा देऊन आमदार महेंद्र थोरवे यांच्यासाठी अहोरात्र काम केले. खोपोली विभागातून मिळालेले सहा हजार पेक्षा जास्त मताधिक्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली. या यशात महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे निर्भळ यश असून डॉ. शेखर जांभळे यांचे नेतृत्व कर्जत खालापूरकरांना नक्कीच लक्षात राहील. प्रचारात शासनाच्या योजना कल्पकतेने सांगून मने जिंकणारे डॉ. शेखर जांभळे हे नक्कीच किंगमेकर आहेत असे म्हटल्यास वावगे ठरू नये. अगदी कमी काळात आमदार थोरवे यांचे विश्वासू सहकारी बनलेले डॉ. शेखर जांभळे भविष्यात खोपोली नगरीचे नगराध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द अविस्मरणीय असेल यात वादच नाही. खालापूर खलील सुर्वे यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.